नमस्कार, मी Anita Kothavale.
हे बघा पोळ्याचा स्वयंपाक कसा चाललाय.
हे बघा पोळ्याचा स्वयंपाक कसा चाललाय.
माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्या सवासणी इथं जाण्याच्या सवासणी, त्याच्यासाठी मी इथं आले
माझ्या चुलत भाऊ, सॉरी,
तिचा अं, वडील आहे, माझा भाऊ आहे, भाचीचं लग्न आहे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे सवासणीत आज.
माहेरी. हा माझा भाऊ, त्याच्या मुलीचं लग्न आहे. मी जाण्याच्या सवासणीत म्हणून मी जाण्याच्या सवासणीच्या कार्यक्रमाला आले इथं.
तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी. ह्या सगळ्या चुलत्या, ही एक नवरीची बहीण आहे.
नवरीची बहीण, दुसरी भाची माझी मोठी. पोळ्या चालल्यात, बांगड्याचा पण कार्यक्रम चाललाय.
चपाती
सगळ्या पोळ्या लाटतात इथं बघा.
घेतलं घेतलं. ह्या नवरीच्या चुलत्या सगळ्या. मी नवरीच्या आत्या बरं का. ह्या बाकी चुलत्या सगळ्या. ही नवरीची आई,
ही नवरीची आई,
त्यांच्या मुलीचं लग्न आहे. ही माझी भाऊजाई
हे बघा नवरीची आई ही.
आणि हा भाऊ आहे. हा हिचा नवरदेवाचा भाऊ आहे. हा एक माझा भाऊ, हा वर बाप आहे बरं का.
चाललंय आता परड्या भरायचं, परड्या भरायचा कार्यक्रम चाललेला आहे. जाण्याच्या सवासणी बसवायच्या अगोदर परड्या भरायच्या असतात, मग नंतर जाण्याच्या सवासणी बसवायच्या. आणि लग्नाचा पण व्हिडिओ मी टाकते, ह्याच्यामध्येच लग्नाचा व्हिडिओ मी दाखवत नाही, कारण व्हिडिओ मोठा होतोय.
ए थांब थांब, दोघे बी इकडे. नवरी कुठे आहे? इकडे थांब की तू तिच्यापाशी.
आता हे उद्याच्याला लग्न, दोन दिवसांनी लग्न आहे, लग्नाचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकते ह्याच्यासमोर. हे बघा जाण्याच्या सवासणीला असा भांगात गुलाल लावतात. आमच्या इकडं अशा असतात जाण्याच्या सवासणी, तुमच्याकडे कशा असतात ते पण कमेंटद्वारे सांगा. आणि लाईक आणि सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन पण बटन दाबा. नवीन नवीन मी पण माझे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवू शकेल. नक्कीच लाईक करा.